मनोरंजन सृष्टीच्या रंगमंचावर काही कलाकार असे येतात जे आपल्या साध्या व सहज अभिनयाने प्रेक्षकांच्या हृदयावर राज्य करतात. गोवर्धन असराणी म्हणजेच आपल्या सर्वांचे लाडके असराणी हे याच मांदियाळीतील एक अविस्मरणीय नाव. असराणी हे नाव केवळ एका अभिनेत्याचे नाव नव्हते, तर ते भारतीय पडद्यावरील निष्पाप, कधी भेकड कधी भाबड्या, पण नेहमी हसवणाऱ्या एका व्यक्तिरेखेचे समानार्थी शब्द होते. 20 ऑक्टोबर 2025 रोजी हास्य आणि उत्साहाचा तो शालीन स्रोत मुंबईत थिजून गेला आणि भारतीय चित्रपटसृष्टीने 50 वर्षाहून अधिक काळ आपल्या कलेने समृद्ध करणारा एक महान कलावंत गमावला. नमस्कार मंडळी, natyavishwaspune आमच्या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. ज्येष्ठ अभिनेते असराणी यांना नाट्यविश्वास पुणेच्या संपूर्ण टीमकडून भावपूर्ण श्रद्धांजली. आज त्यांना श्रद्धांजली अर्पण करत आपण त्यांच्या अभिनय कारकिर्दीवर व जीवन प्रवासावर प्रकाश टाकणार आहोत. गोवर्धन असराणी यांचा जन्म 1 जानेवारी 1941 रोजी तत्कालीन ब्रिटिश भारतातील जयपूर संस्थानातील एका मध्यमवर्गीय सिंधी हिंदू कुटुंबात झाला. त्यांच्या वडिलांचे जयपूरमध्ये गालिचांचे दुकान होते. मात्र गोवर्धन यांचे मन धंद्यामध्ये रमले नाही. त्यांना गणिताची विशेष आवडही नव्हती. जयपूरच्या सेंट झेवियर स्कूलमधून मॅट्रिक पूर्ण केल्यानंतर त्यांनी जयपूरच्या राजस्थान कॉलेजमधून पदवी शिक्षण पूर्ण केले. विशेष म्हणजे शिक्षणाचा खर्च उचलण्यासाठी ते ऑल इंडिया रेडिओ जयपूर येथे व्हॉइस आर्टिस्ट म्हणून काम करत होते. या काळातच त्यांच्यातील कलाकाराला आवाज मिळाला. अभिनयाची तीव्र ओढ त्यांना 1960 ते 1962 दरम्यान साहित्य कल्पबाई ठक्कर यांच्याकडे अभिनयाचे धडे गिरवण्यास प्रवृत्त करू लागली. 1964मध्ये किशोर साहू आणि ऋषिकेश मुखर्जी यांच्या सल्ल्यानुसार त्यांनी पुणे येथील प्रतिष्ठित Film and Television Institute of इंडियामध्ये प्रवेश घेतला आणि 1966मध्ये अभिनयाच्या पदवीसह बाहेर पडले. अभिनयाचे व्यावसायिक शिक्षण पूर्ण केल्यानंतर असराणी यांनी 1967मध्ये हरे कांच की चुडिया या हिंदी चित्रपटातून सहाय्यक अभिनेता म्हणून चित्रपटसृष्टीत पदार्पण केले. मात्र त्यांना खरी ओळख आणि संधी मिळाली ती 1969मध्ये आलेल्या ऋषिकेश मुखर्जी यांच्या सत्यकाम आणि नंतर मेरे अपने या चित्रपटांमुळे. मेरे अपने या चित्रपटानंतर असराणी यांनी गुड्डी या चित्रपटात काम केले. या चित्रपटात त्यांना रोल मिळण्यामागे एक अत्यंत अनोखा किस्सा आहे. अभिनयाच्या दुनियेत पाऊल ठेवण्यापूर्वी असराणी यांनी पुण्याच्या Film and Television Institute of इंडियामधून प्रशिक्षण घेतले. मात्र प्रशिक्षण पूर्ण करून जेव्हा ते मुंबईत काम शोधायला गेले तेव्हा त्यांना प्रचंड संघर्ष करावा लागला. एका जुन्या मुलाखतीत त्यांनी सांगितले होते की निर्माते त्यांचे सर्टिफिकेट पाहून हसायचे आणि म्हणायचे, अरे इथे मोठ्या स्टार्सनेही प्रशिक्षण घेतले नाही, तू काय खास आहेस, चालता हो. या संघर्षातून बाहेर पडण्यासाठी असराणी आणि त्यांच्या काही सहकाऱ्यांनी एक अनोखी शक्कल लढवली.
तत्कालीन माहिती व प्रसारण मंत्री इंदिरा गांधी जेव्हा पुण्यात आल्या होत्या, तेव्हा या सर्व प्रशिक्षित कलाकारांनी त्यांच्याकडे काम न मिळण्याची तक्रार केली. इंदिरा गांधींनी मुंबईतील निर्मात्यांना भेटून FTII पदवीधरांना चित्रपटात संधी देण्याचा निर्देश दिला. यानंतरच asrani आणि जया भादुरी यांना ऋषिकेश मुखर्जींच्या गुड्डी या चित्रपटात रोल मिळाला. हा चित्रपट हिट झाल्यावरच इंडस्ट्रीने प्रशिक्षित कलाकारांकडे गांभीर्याने बघण्यास सुरुवात केली. इथेच त्यांच्या अभिनय शैलीचा पाया रचला गेला. asrani यांनी केवळ विनोदवीर म्हणून स्वतःला मर्यादित ठेवले नाही, तर त्यांच्या अभिनयात एक खास असराणी टच होता. तो म्हणजे विनोदी अभिनयाला सूक्ष्म उपरोध आणि काही वेळा नाट्यमय खोलीची जोड देणे. तो काळ होता जेव्हा नायक स्वतःची विनोदी भूमिका साकारत नव्हते. अशा वेळी asrani यांनी नायकाच्या मित्राची तसेच चित्रपटाच्या कथानकात निर्णायक असणाऱ्या सहाय्यक आणि विनोदी भूमिकांना एक वेगळी उंची दिली. 70 आणि 80च्या दशकात asrani यांच्या लोकप्रियतेचे शिखर गाठले. 1970 ते 1979 या एका दशकात त्यांनी तब्बल 101 चित्रपटांमध्ये तर 1980च्या दशकात 107 हिंदी चित्रपटांमध्ये काम करण्याचा विक्रम केला. asrani यांची अभिनय शैली अत्यंत अष्टपैलू होती. विनोदी अभिनेता म्हणून त्यांची ओळख असली तरी त्यांनी आपल्या भूमिकांमध्ये केवळ चेहऱ्यावरचे हावभाव किंवा उच्च आवाजाचा वापर न करता शारीरिक हावभाव म्हणजेच स्लॅपस्टिक आणि सूक्ष्म उपहास म्हणजे सटल सटायर यांचा मिलाफ साधला. ते पडद्यावरच्या नायकासाठी एक परिपूर्ण आधार होते. त्यांच्या अजरामर भूमिकांमध्ये sholay जेलरची भूमिका आजही लोकांच्या ओठांवर आहे. हिटलरच्या व्यंगचित्रावर आधारित ही भूमिका हम अंग्रेजों के जमाने के जेलर है या संवादाने अजरामर झाली. या भूमिकेने त्यांना जागतिक स्तरावर ओळख मिळवून दिली. आज की ताजा खबरसाठी आणि बालिका वधूसाठी त्यांना सर्वोत्कृष्ट विनोदी अभिनेत्याचा फिल्मफेअर पुरस्कार मिळाला. बावर्ची, नमक हराम, अभिमान, छोटी सी बात, रफू चक्कर, चुपके चुपके, तकदीरवाला आणि हिम्मतवाला मधील त्यांची भूमिका प्रेक्षकांच्या मनात घर करून राहिली. केवळ विनोदीच नव्हे तर गंभीर आणि संवेदनशील भूमिका साकारण्याची क्षमताही त्यांच्यात होती. विनोदी अभिनेत्याचा शिक्का बसल्यानंतरही त्यांनी अनेकदा गंभीर भूमिका स्वीकारल्या. 1970च्या दशकात खून पसिनामध्ये त्यांनी प्रथमच पूर्णपणे गंभीर भूमिका साकारली. याशिवाय कोशिशमध्ये दुष्ट भावाची, बिदाईमध्ये हिप्पी आणि ग्रामस्थाची दुहेरी भूमिका, निकाहमध्ये रोमॅन्टिक कव्वाली गाणाऱ्याची भूमिका, प्रेमनगरमध्ये वेश्यागृहाच्या चालकाची आणि अब क्या होगा तसेच तेरी मेहरबानियामध्ये खलनायकाची भूमिका त्यांनी साकारली.
मुकाबला आणि क्यों की यांसारख्या चित्रपटांमधूनही त्यांनी आपली अभिनयाची खोली सिद्ध केली. चित्रपटांच्या सेटवरच असराणी यांची ओळख अभिनेत्री मंजू बन्सल यांच्याशी झाली आणि नंतर दोघांनी विवाह केला. आज की ताजा खबर आणि नमक हराम सारख्या चित्रपटांमध्ये एकत्र काम केल्यानंतर या जोडीने तपस्या, चोर सिपाही यांसारख्या अनेक चित्रपटांमध्ये एकत्र काम केले. केवळ अभिनयापुरता मर्यादित न राहता 1988 ते 1993 या काळात त्यांनी पुणे येथील फिल्म इन्स्टिट्यूटमध्ये संचालक म्हणूनही काम केले. त्यांनी दिग्दर्शक, निर्माता आणि अभिनेता म्हणून विविध भूमिका साकारून भारतीय मनोरंजन सृष्टीच्या उत्थानासाठी अमूल्य योगदान दिले. त्यांच्या बहुआयामी व्यक्तिमत्वाने विनोदी अभिनयाच्या पारंपरिक चौकटी मोडून त्याला एक नवा अर्थ दिला. 20 ऑक्टोबर 2025 रोजी वय वर्ष 84 असताना गोवर्धन असराणी यांनी मुंबईतील जुहू येथील भारतीय आरोग्य निधी रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला. 16 ऑक्टोबर रोजी श्वास घेण्यास त्रास होत असल्याने त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. फुफ्फुसात पाणी जमा झाल्याने दुपारी 3 वाजता त्यांचे निधन झाले. सांताक्रूझ स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. गोवर्धन असराणी यांनी आपल्या 58 वर्षांच्या प्रदीर्घ कारकिर्दीत 350हून अधिक चित्रपटांना आपल्या कलेने सजवले. त्यांचे आयुष्य हा एक प्रवास होता, जयपूरच्या एका सामान्य मुलाचा, जो विनोदाचा सम्राट बनला आणि प्रत्येक भूमिकेत एक अनोखी चमक आणली. ते पडद्यावर कधी बोलके होते, कधी संतापलेले, तर कधी नुसते हसवणारे. मात्र त्यांची प्रत्येक भूमिका प्रेक्षकांना हसवण्यात यशस्वी झाली. त्यांचे निधन हे एक अपरिहार्य सत्यता असली तरी जेलरचा तो अजरामर आवाज, चंपकची निष्पाप तळमळ आणि त्यांच्या चेहऱ्यावरील प्रत्येक भावनेतून निर्माण झालेला आनंद भारतीय चित्रपटसृष्टीच्या इतिहासात अजरामर राहील. असराणी यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. natyavishwaspune च्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.